LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
नीट पेपरफुटी प्रकरणात नवनवे खुलासे समोर येत आहेत. आज होणारी नीट PG परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय आरोग्य मंत्रालयाकडून घेण्यात आलेला आहे. या प्रकरणात बिहार कनेक्शन समोर आल्यानंतर आता महाराष्ट्र कनेक्शन समोर आलं आहे. दोन शिक्षकांना नांदेड ATSनं ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी केली जाते. अटक करण्यात आलेल्या दोघांपैकी एक लातूरमध्ये तर दुसरा सोलापूर इथं मिळून आले आहेत. हे दोघंही जिल्हा परिषदेत शिक्षक आहेत. नांदेड ATSनं ताब्यात घेतलेल्यांची नावे संजय जाधव आणि जलील उमरखा पठाण अशी आहेत. पेपर फुटी प्रकरणात त्यांचा सहभाग असल्याचा संशय ATSला आहे. लातूरमध्येही नीट आणि JEEच्या तयारीसाठी मोठ्या संख्येनं विद्यार्थी खासगी कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश घेतात. त्यामुळे परीक्षा गैरव्यवहारात लातूर शहरातूनही काही धागेदोरे असण्याची शक्यता होती. त्या अनुषंगाने तपास सुरू होताच नांदेड ATSने या दोन शिक्षकांना ताब्यात घेतले. हे दोन्ही शिक्षक लातूरामध्ये खासगी कोचिंग क्लासेस चालवत होते अशी माहिती आहे. त्या दृष्टीने तपास केला जात आहे. नरेंद्र मोदीजी यांनी सत्तेत आल्यावर पहिल्या 100 दिवसात अनेक क्रांतिकारी निर्णय घेणार असल्याचे सांगितले होते. त्याप्रमाणे अनेक क्रांतिकारी गोष्टी घडल्याही आहेत. पहिल्या 10 दिवसातच UGC net परीक्षा रद्द झाली, नीट परीक्षा पेपर फुटल्याने रद्द झाली आणि आता नीटची पदव्युत्तर परीक्षा देखील पुढे ढकलण्यात आली असल्याचे जयंत पाटील यांनी ट्विटरवर टीका केली आहे. तर आदित्य ठाकरे यांनी केंद्र सरकारवर निशाणा साधत वन नेशन वन इलेक्शन म्हणणाऱ्यांना एक परीक्षा नीट घेता येत नसल्याचा टोला लगावला आहे.